धडगाव मुलगी रस्त्यावरील भुजगाव ते सुरवाणी दरम्यान रस्त्याचं डांबरीकरण करण्यात येत आहे. रस्त्यावरील माती साफ न करता डांबरीकरण करण्यात येत असल्याचा प्रकार समोर येतोय. यामुळे सहज पायानं घडी निघून जात असल्यानं रस्त्यावरील कामासंदर्भात ठेकेदार निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांकडून केला जातोय. सातपुड्यातील धडगाव तालुक्यातील रस्ते प्रचंड खराब झालेत. दुरुस्ती, ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तालुक्यातील रस्त्याची डागडुजी देखील निकृष्ट करण्यात येत असल्यानं संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. धडगाव अक्कलकुवा हा रस्ता राज्य महामार्ग क्रमांक एक आहे. हा रस्ता दोन राज्यांना जोडणारा आहे. गेल्या सहा वर्षांपासून या ठिकाणच्या रस्त्यांची चाळण झाली आहे. तर धडगाव तालुक्यातील बहुतांश रस्ते खराब असल्यानं वाहन चालक आणि स्थानिक ग्रामस्थांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. धडगाव तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील रस्ते दर्जेदार करण्यासाठी अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं असल्याची आज चर्चांना आता उधाण आलं आहे.
केशव मान्या पावरा.
हं.
बरोबर काम नाही चालत आहे, डांबर फर टाकत नाही बरोबर, रस्ता बर बरोबर नाही बनवत आहे.
कुठून तर कुठपर्यंत केला जातो रस्ता?
हा तो पुल्यावरतून तो तिकडे शाळाच्या इकडे आहे.
रवींद्र पावरा.
अ, काय सांगाल या रस्त्याबद्दल तुम्ही?
रस्ता साफ केला नाही, मातीवरच हे दगडं पे टाकून दिलं, डांबर टाकून दिलं. हां, चांगला रस्ता बनवायला पाहिजे.
अविनाश पावरा.
हं.
आमच्याकडे इकडं ख सडक ही जास्त खराब आहे. वाहनं नेहमी पंक्चर होता, माझ्याकडे येतात आणि इकडं नेहमी वाहनाचे नुकसान होतं. बुजगाव ते सुरवाणी इकडं चांगला रस्ता बनवायला पाहिजे. आमचा रस्ता जास्त खराब आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.